माझी कविता सादर करतो. हासतो मी रोज खोटा, हासतो मी रोज खोटा, आत मोठा घाव आहे. हासतो मी रोज खोटा, आत मोठा घाव आहे. दुःख माझे पोसतो मी, दुःख माझे पोसतो मी, हा कुणाचा डाव आहे, हा कुणाचा डाव आहे. सांग ना तू आज सखे, सांग ना तू आज सखये, नेमका जो भाव आहे. सांग ना तू आज सखये, नेमका जो भाव आहे. काय माझी योग्यता आणि काय जो अभाव आहे.
क्या बात है, क्या बात है.
दुःख माझे पोसतो मी, हा कुणाचा डाव आहे. का कुणाला मी विचारू, का कुणाला मी विचारू, काय माझा ठाव आहे. का कुणाला मी विचारू, काय माझा ठाव आहे. माझियासाठीच माझा वेदनेचा गाव आहे.
क्या बात है.
माझियासाठीच माझा वेदनेचा गाव आहे. दुःख माझे पोसतो मी, हा कुणाचा डाव आहे. वरतुनी मी संत साधू, वरतुनी मी संत साधू, आतुनी हा उठाव आहे. वरतुनी मी संत साधू, आतुनी हा उठाव आहे. शांततेने भांडण्याचा हाच तो स्वभाव आहे. शांततेने भांडण्याचा हाच तो स्वभाव आहे. शेवटचा घेतो. रोज मी मरतो इथेही, रोज मी मरतो इथेही, ना कुठेही बनाव आहे. रोज मी मरतो इथेही, ना कुठेही बनाव आहे. शब्द मी लिहितो तरीही, शब्द मी लिहितो तरीही, हुंदका हेच नाव आहे, हुंदका हेच नाव.
क्या बात. वा.